सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे वडवणी. आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक चारशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक एक हजार एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी. आवक एक हजार अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.